चला बघूया ताडोबा व्याघ्र प्रकल्पाबद्दल. सरकारच्या एका निर्णयाने तिथे मोठा वाद निर्माण झालाय. आणि यामुळेच प्रश्न पडतोय की ताडोबाच्या त्या पंचाहत्तर वाघांचं आता काय होणार? तर झालं असं हे की महाराष्ट्र सरकारनं ताडोबाच्या वन्यजीव भ्रमणमार्गातच एका लोहखनिज खाणीला परवानगी दिली आहे. ही खाण ब्रह्मपुरी वनविभागात आहे, जे वाघ आणि बिबट्यांचा हक्काचं घर मानलं जातं. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा निर्णय घेताना तज्ज्ञांच्या विरोधालाही डावलण्यात आलंय. म्हणजे बघा, आधी प्रस्ताव थांबवला, समितीने नकारात्मक अहवाल दिला, तरीही सरकारने खाणीला मंजुरी दिली. या सगळ्यासाठी तब्बल छत्तीस हेक्टर घनदाट समृद्ध जंगल वापरलं जाणार आहे. आणि हे जंगल म्हणजे ताडोबाच्या जवळपास पंच्याहत्तर वाघांच्या फिरण्याचा, म्हणजे त्यांच्या हक्काचा मार्ग आहे. हाच तो वन्यजीव भ्रमणमार्ग, म्हणजे प्राण्यांसाठी एका जंगलातून दुसऱ्या जंगलात जाण्याचा एक नैसर्गिक रस्ता. आता हाच मार्ग अडवला गेला तर वाघ मानवी वस्तीत शिरणार आणि संघर्ष वाढणार हे नक्की. एका माजी सदस्याने तर थेट म्हटलंय की यामुळे वाघांच्या संरक्षणावरच प्रश्नचिन्ह उभं राहतंय. आता यावर दोन बाजू आहेत. सरकार म्हणतंय नोकऱ्या मिळतील, तर तज्ज्ञ पर्यावरणाच्या नुकसानीबद्दल चिंता व्यक्त करतायत. पण यातही एक गोष्ट आहे, सरकार एकशे वीस नोकऱ्यांचं सांगत असलं तरी त्यातल्या फक्त बत्तीस कायमस्वरूपी आहेत. राजकीय विरोधकांचं म्हणणं असे की छोट्याशा फायद्यासाठी पर्यावरणाची मोठी किंमत मोजावी लागतीये. आणि हा वाद फक्त ताडोबापुरता नाहीये, हा एका मोठ्या देशव्यापी चर्चेचा भाग आहे. त्यामुळे प्रश्न तोच उरतो, विकास हवा पण पर्यावरणाची किंमत मोजून. यावर संतुलन साधता येईल का?